Kedgaon आणि पंचक्रोशीतील भाविक भक्त जन हो, रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी केडगावमध्ये संपन्न होत आहे श्री संत वामन भाऊ व श्री संत भगवान बाबा संयुक्त पुण्यतिथी सोहळा दोन हजार पंचवीस. कार्यक्रमाची वेळ आहे सकाळी नऊ ते अकरा आणि त्यानंतर म्हणजेच सकाळी अकरा ते सायंकाळ पाच या वेळेत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्थळ आहे पाच गोडाऊन, शाहूनगर, केडगाव, ahilyanagar. अनुभवूयात याची देही याची डोळा हा अनुपम भक्ती सोहळा. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लाभतीये श्री क्षेत्र गहिनीनाथ गड येथील श्री विठ्ठल महाराज शास्त्री यांची. ब्रह्मज्ञानी पुरुष तोची ओळखावा, नयनांजनी पहावा ब्रह्मठसा, देखतसे देही द्वैत भेदातीत तोची धन्य संत माझे मनी. त्याचे चरणोदकी जान्हवी पवित्र, सहखदळावर लक्ष ज्याचे, ज्ञानदेव म्हणे ऐशा योगी आला, देखता तयाला नमन माझे. रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी मोठ्या संख्येनं आपण या सोहळ्यास उपस्थित राहूयात, या भक्ती महोत्सवाचा लाभ घेऊयात. निमंत्रक श्री संत वामन भाऊ व श्री संत भगवान बाबा सेवा मंडळ, केडगाव, ahilyanagar.